हे माझं नाव Sanyam Deshmane आणि मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो इन्स्पायरिंग इंग्लिश अकॅडमी छत्रपती संभाजीनगरमध्ये, the number 1 offline English academy in Sambhajinagar. यार, I am seriously telling you की मला इतका छान प्रतिसाद येतो आहे ना, I just want to say thank you so much guys. मला माहिती आहे, मला खूप असे मेसेजेस आले की सर, जी सिरीज तुम्ही सुरू केली आहे याच्या आधी अशी सिरीज कुणीच घेतलेली नाही आहे आणि इतक्या इझी वेनं आम्हाला कुणी समजून सांगितलेली नाही आहे आणि असतील तरी खूप लेंदी लेक्चर आहेत सर, खूप बोर होतं, तुमच्या लेक्चरमध्ये आम्हाला बोर होत नाही. Thank you so much for this kind of response. अजून तुम्हाला काय वाटतंय तुम्ही मला प्लीज कमेंटमध्ये सांगत जा, तुमच्यामध्ये कोणती कमजोरी आहे ती मला सांगत जा, कारण येते फ्युचरमध्ये आता तुम्ही कितीही काही करा, तुम्ही किती डिग्री घ्या, कितीही काही करा, काही कामाला येणार नाही आहे. तुमची पर्सनॅलिटी, तुमची फ्लुएन्सी आणि तुमचे स्किल्स कामी येणार आहे. ठीक आहे, आजचा हा आपला नवीन व्हिडिओ डे नंबर 9 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे शिकणार आहोत which will be so important, कारण डेली लाईफमध्ये आपण त्या शब्दांचा वापर तर करतो पण कशा प्रकारे करायचा हे आपल्याला माहीत नसतं आणि त्याच्यामुळे इंग्लिश बोलताना आपल्याला कुठं ना कुठेतरी त्रास होऊ शकतो. त्यामुळे आज आपण शिकणार आहोत ॲडजेक्टिव्ज, म्हणजे काय तर विशेष नाम काय आहे मी तुम्हाला सांगतोय. त्याच्या आधी पहिले कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, मागचे सगळे लेसन्स बघा आणि मगच हा लेसन बघा. का? कारण हे सगळे लेसन्स इंटरलिंक्ड आहे बॉस. प्रत्येक लेसन हा लिंक्ड आहे दुसऱ्या लेसनशी. जोपर्यंत तुम्ही पहिला लेसन बघत नाही तोपर्यंत दुसरा समजणार नाही, दुसरा बघत नाही तोपर्यंत तिसरा समजणार नाही, असा सीन आहे. ठीक आहे, त्यामुळे कंप्लीट मास्टरी पाहिजे असेल तर 30 दिवस तुम्ही फक्त इकडे फोकस करा. प्रत्येक वेळी सांगत असतो की इंग्लिश शिकणे आणि इंग्लिश बोलणे या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, या 30 दिवसाच्या सिरीजमध्ये तुम्ही 101% इंग्लिश शिकसाल. ठीक आहे, आणि मग तुम्हाला इंग्लिश बोलायचं आहे. ठीक आहे, इंग्लिश शिकून मग इंग्लिश बोलता येत असतं, डायरेक्ट कुणी बोलायला बघत असेल तर ते होत नसतं. का? कारण आपण नेटिव्ह स्पीकर नाही आहे. मराठी आपली मातृभाषा आहे त्याच्यामुळे आपण इझिली शिकलो, पण इंग्लिशमध्ये तसं नाही आहे. जर पहिल्यापासून तुम्हाला शिकायचं असेल त्याच्यामुळे this series is so important for you. Okay, अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या पेजला किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर please I request you subscribe करा, जेणेकरून आम्हाला एक मोटिवेशन मिळेल आणि तुमच्या पर्सनॅलिटीला इन्क्रीज करायचे 100 उदाहरणं किंवा पद्धती आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ. ठीक आहे, please subscribe the page, like this video आणि जोपर्यंत मला या व्हिडिओला 100 लाईक मिळत नाही, I am not gonna post the another one. Me lesson number 10 post करणार नाही. जर करायचं असेल तर प्लीज सगळ्यांना शेअर करा आणि मला 100 लाईक तरी या व्हिडिओवर पाहिजे. ठीक आहे, एनिवेज आजचा आपला लेसन आहे ॲडजेक्टिव्ह. म्हणजे काय, सी एक गोष्ट लक्षात ठेवा, मागं तुम्हाला सांगितलेलं की सेंटेन्स जे असतं, वाक्य जे असतं, या वाक्यामध्ये प्रत्येक शब्दाचा काही ना काहीतरी अर्थ असतो. ठीक आहे, उदाहरणार्थ मी जेवण करतो म्हणजे याच्यामध्ये मीचा काहीतरी वेगळा अर्थ आहे, जेवणचा काहीतरी वेगळा अर्थ आहे आणि करतोचा काहीतरी वेगळा अर्थ आहे, बरोबर.
आता हे जे ॲडजेक्टिव्ह आहेत हे आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये खूप यूज करतो. अरे फ्लर्ट करताना, प्रपोज करताना, बोलताना, तारीफ करताना, शिवी देताना, ठीक आहे, हे ॲडजेक्टिव्हच आपण यूज करत असतो. ठीक आहे, फक्त आपल्याला माहीत नाही की कोणते ॲडजेक्टिव्ह कसे असतात आणि कशा प्रकारे त्याला आपल्याला यूज करायला पाहिजे, आणि तेच आपण या लेसनमध्ये शिकणार आहोत. सो प्लीज नीट लक्ष देऊन ऐका. ठीक आहे, this is also very important part, कारण आपण जर कोणाला कमेंट करत आहोत तर त्या कमेंटचे कोणकोणते प्रकार पडतात किंवा कशा प्रकारे कमेंट करायला पाहिजे हे सुद्धा आपण या ॲडजेक्टिव्हच्या थ्रू शिकू शकतो. सी, नीट लक्ष द्या. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, तर ॲडजेक्टिव्हची सगळ्यात सिम्पल डेफिनेशन अशी आहे की भाई ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला ॲडजेक्टिव्ह म्हणतात. फॉर एक्झाम्पल, मी म्हटलं की यार ती खूप सुंदर आहे. मी काय म्हटलं, ती खूप सुंदर आहे. Don't take me wrong, okay. मी म्हटलं ती खूप सुंदर आहे. आता ती सुंदर आहे म्हटल्यावर याच्यामध्ये बघा ती कशी आहे, ती सुंदर आहे. सो नाव किंवा सर्वनाम म्हणजे सी, नाव म्हणजे तुम्हाला समजलं, नाव म्हणजे कोणतंही ती, सॉरी नाव म्हणजे कोणतंही नाव, गंगा, मायसेल्फ संयम, तुमचं जे काही नाव असेल, हे सगळे नावं झाले. प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी नाव असतं. This is a TV, this is a pen, this is a fan, this is a tripod, this is a man, this is a light, this is a fan, this is a road, this are the trees. प्रत्येक शब्दाला काही ना काहीतरी नाव आहे, पण प्रत्येक वेळी आपण नावाचा वापर नाही करू शकत. आपल्याला सर्वनाम सुद्धा यूज करावे लागतात. फॉर एक्झाम्पल, मी म्हटलं की यार विशाल हुशार मुलगा आहे, मग पुढे जेवढे पण सेंटेन्स आहे तुम्ही विशाल विशाल करसाल का? उदाहरणार्थ विशाल हुशार मुलगा आहे, विशाल शाळेमध्ये जातो, विशाल शाळेतून जेवतो, विशाल मॅडमला बोलतो. नाही, तुम्हाला काय करावं लागणार, त्या विशालच्या जागी तुम्ही तो घेसाल. उदाहरणार्थ विशाल हुशार मुलगा आहे, तो शाळेमध्ये जातो, तो शाळेत गेल्यावर शिकतो, तो मॅडमला बोलतो, टीचरला बोलतो. तर तुम्ही विशाल या नावाला कशासोबत रिप्लेस केलं, तर सर्वनामासोबत, तो या सर्वनामासोबत रिप्लेस केलं. ठीक आहे. सो हे जे ॲडजेक्टिव्ह असतात हे नाव आणि सर्वनाम, नाम आणि सर्वनाम यांच्याबद्दल विशेष माहिती, एक्स्ट्रा माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण ॲडजेक्टिव्ह असं म्हणतो. उदाहरणार्थ बघा, एक्झाम्पल मी तुमच्यासमोर, ठीक आहे, उदाहरण बघा की हे एक मोठं घर आहे. हे म्हणजे काय, तर हे झालं तुमचं नाव, म्हणजे हे म्हणजे हा, ही, हे म्हणतो ना आपण, तर नावाच्या जागी रिप्लेस केलेलं हे तुमचं प्रोनाऊन आहे. ठीक आहे, हे एक मोठं घर आहे. आता या ठिकाणी जे घर आहे ना, या घराबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणत्या वर्डनं सांगितली, तर बिगनं सांगितली. ते घर कसं आहे बॉस, ते घर मोठं आहे. ठीक आहे. सो नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल एक्स्ट्रा माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो, त्याला आपण ॲडजेक्टिव्ह म्हणतो. सो याच्यामध्ये ॲडजेक्टिव्ह काय, याच्यामध्ये बिग हे ॲडजेक्टिव्ह आहे. एक्झाम्पल अजून, तो चांगला मुलगा आहे, वापस तो हे झालं तुमचं सर्वनाम. समजा विशाल चांगला मुलगा आहे, तर विशालच्या जागी आपण तो म्हटलं की तो चांगला मुलगा आहे. आता जर का तुम्हाला ॲडजेक्टिव्ह काढायचं असेल तर कसं काढायचं, खूप बेसिक ट्रिक आहे. नावाला किंवा सर्वनामाला तुम्ही हाऊन प्रश्न विचारा.
कसा ना आपण WH word शिकलो होतो, कसा ना प्रश्न विचारा की यार ते कसं आहे, तो कसा आहे, ती कशी आहे, जे आन्सर मिळेल ते तुमचं ॲडजेक्टिव्ह असेल. फॉर एक्झाम्पल बघा, he is a good boy. तो कसा आहे भाई? तो चांगला, म्हणजे गुड, चांगला मुलगा आहे. तर चांगला मुलगा, त्याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणत्या वर्डनं दिली? तर या गुड वर्डनं दिली, गुड. ठीक आहे, त्याच्यामुळे याला आपण सर्वनाम, सर्वनाम नाही सॉरी, ॲडजेक्टिव्ह म्हणतो. Am I clear? So नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष एक्स्ट्रा स्पेशल माहिती जो शब्द सांगतो त्याला आपण काय म्हणतो? तर ॲडजेक्टिव्ह म्हणतो, विशेषण म्हणतो. यार नावामध्येच आहे ना विशेषण, की विशेष काहीतरी सांगतो जो एखादा वर्ड, ठीक आहे, त्याला आपण विशेषण म्हणतो. It's very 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 simple. Okay, आता बघा काही तुमच्यासमोर मी ॲडजेक्टिव्ह दिलेले आहेत, ओके, जे तुम्ही डेली लाईफमध्ये यूज करता पण आणि त्याचे काही अल्टरनेटिव्हसुद्धा आहेत. सो सी, आता बघा कोणकोणते तुम्ही ॲडजेक्टिव्ह यूज करता. फॉर एक्झाम्पल बघा, तुम्ही बिग यूज करता उदाहरणार्थ. आता तुमचं टास्क काय, व्हिडिओला पॉज करा आणि व्हिडिओला पॉज करून प्रत्येक शब्दापासून सेंटेन्सेस तयार करा. Try to make the sentences just like this. पहिले समजून घ्या मग करा. ठीक आहे, बघा बिग म्हणजे काय, मोठा. सो मोठा विषय भाई, तो साप मोठा आहे, तो एक मोठा साप आहे, ते मोठं घर आहे, ती मोठी पेन्सिल आहे, ते मोठा TV आहे. किती मोठा आपण यूज करतो ना, सो त्याला आपण म्हणतो, मोठ्याला म्हणतो बिग. ठीक आहे, सेंटेन्स कसं तयार केलं, so this is a big house आलं. सो घराबद्दल विशेष माहिती कोणत्या शब्दानं सांगितली की बिगनं सांगितली, त्यामुळे बिग हे ॲडजेक्टिव्ह झालं. अजून स्मॉल, स्मॉल म्हणजे काय बॉस? स्मॉल म्हणजे लहान, की यार तो लहान मुलगा आहे, ती लहान मुलगी आहे, ती गोष्ट किती लहान आहे, तो TV किती लहान आहे. सो TVबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणी सांगितली? या लहाननं सांगितली, स्मॉलनं सांगितली. ठीक आहे, त्याच्यामुळे हे ॲडजेक्टिव्ह झालं. She has a small bag, म्हणजे तिच्याकडे बॅग आहे, कशी बॅग आहे? स्मॉल, लहान बॅग आहे. सो तिच्या बॅगेबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणी सांगितली? तर स्मॉल वर्डनं सांगितली. Am I clear? ठीक आहे, सिम्पल. नेक्स्ट गुड, यार त्याची हँडरायटिंग खूप गुड आहे, तो खूप गुड मुलगा, तो खूप चांगला मुलगा आहे, ती खूप चांगली मुलगी आहे, ती खूप चांगली गाडी आहे. ठीक आहे, सो गाडीबद्दल, मुलाबद्दल, मुलीबद्दल एक्स्ट्रा माहिती या गुडनं सांगितली, त्यामुळे गुड हे ॲडजेक्टिव्ह झालं. बॅड म्हणजे वाईट. करा सेंटेन्स तयार करा, काय सेंटेन्स आहे? It was a bad decision, की यार तो निर्णय कसा होता, चुकीचा होता. सी, कसा ना प्रश्न विचारला तुमच्यासमोर ॲडजेक्टिव्ह येऊन जातं बाई. ठीक आहे, मुलगा कसा आहे? मुलगा वाईट आहे, तो वाईट हे झालं तुमच्या ॲडजेक्टिव्ह. समजलं? ओके, चलो नेक्स्ट. हॅपी, की यार तो खूप हॅपी आहे, विशाल खूप हॅपी आहे, आनंदी आहे. सो आनंदी झालं तुमचं, हे तुमचं झालं सर्वनाम. ठीक आहे. सॅड, सॅड म्हणजे काय? सॅड म्हणजे दुखी, की मी खूप दुखी आहे. ठीक आहे, सो माझ्याबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणत्या वर्डनं सांगितली? या सॅडनं सांगितली. I am sad, मी कसा आहे? मी दुखी आहे. She looks sad, ती दुखी दिसत आहे. तर ती कशी दिसत आहे? ती दुखी दिसत आहे, त्याच्यामुळे दुखी हे झालं तुमचं ॲडजेक्टिव्ह. फास्ट, की tiger is a fast animal. ठीक आहे. फास्ट म्हणजे काय, तर खूप वेगवान. जसं तो गाडी खूप फास्ट चालवत आहे, खूप वेगाने चालवत आहे. सो गाडी कशी चालवत आहे? वेगाने चालवत आहे, त्याच्यामुळं हे फास्ट झालं तुमचं ॲडजेक्टिव्ह. स्लो म्हणजे हळू, टॉल म्हणजे उंच, शॉर्ट म्हणजे बुटका, लहान. So he is a short guy. तो कसा आहे? तो शॉर्ट आहे. ठीक आहे. ओल्ड म्हणजे जुना आणि न्यू म्हणजे नवीन. हे झाले तुमचे ॲडजेक्टिव्ह. म्हणजे नावाला किंवा सर्व नावाला डिफाईन करण्यामध्ये, एक्स्ट्रा माहिती सांगण्यामध्ये या सर्वनामांचा, सॉरी, विशेष नामांचा खूप जास्त हात असतो. तर तुम्हाला हे समजणं इम्पॉर्टंट आहे की प्रत्येक लेसन किंवा प्रत्येक लाईनमध्ये, सेंटेन्समध्ये कोणकोणते विशेष नाव आहेत. Okay, am I clear? तर हे तुमच्यासमोर काही मी विशेष नाम घेऊन आलो आहोत. एकदा नीट वाचा, try to understand, try to make sentences of this, okay, according to the way I taught you in the previous lessons. Okay, anyways, चलो आगे चलो भाई. ठीक आहे, हे झाले तुमचे सर्वनाम. आता काय असतं माहिती का यार, प्रत्येक वेळी ना तुम्ही ना जनरल ॲडजेक्टिव्ह घेता ना, तर तुमची वोकॅबलरी किंवा तुमची इंग्रजीची समज कुठे लहान दिसते. उदाहरणार्थ भाई, तुम्हाला एखाद्याच्या फोटोवर कमेंट करायची असेल, मी बघतो स्वतः, कोणत्या एका छपरी पोरीनं डान्सची रील टाकली तर सगळे निब्बे पोरं काय करतात, खाली जाऊन नाईस नाईस क्यूट क्यूट करतात. ठीक आहे, मी मना करत नाही आहे, करा, पण सगळे करतायत ते, तुम्ही काय युनिक करताय? तुम्ही नाईस म्हणताय, ते बी नाईस म्हणताय. नाईसला एक असा शब्द शोधून आणा, ठीक आहे, जो अजून ॲडव्हान्स असेल. तुमचंच उदाहरण घेऊ आपण, ठीक आहे. तुम्ही खूप छान कपडे घातलेले आहेत, ठीक आहे, आणि कोणी रँडम मुलगा येऊन तुम्हाला म्हटला की यार यू आर लुकिंग नाईस, मुलींसाठी आहे, ठीक आहे, मुलं पण हँडसम दिसतात भाई, ठीक आहे. जर समजा तुम्हाला कोणी म्हटलं यू आर लुकिंग नाईस, काय म्हणसा, अरे ठीक आहे यार, thank you यार, thank you. Nice तर काय, प्रत्येकजण नाईस बोलून चाललाय रस्त्यानं, ठीक आहे. पण तुम्ही म्हटले की यार यू आर लुकिंग अडोरेबल. हां, अडोरेबल काय असतं भाई? अडोरेबल, ओ काहीतरी नवीन वर्ड आहे, काहीतरी इम्प्रेसिव्ह वर्ड आहे, म्हणजे मी खरंच छान दिसते, ठीक आहे. समोरच्याला पण वाटतं की यार जो ॲडजेक्टिव्ह याने यूज केला आहे तो काहीतरी वर्थ it आहे, किंवा त्यानं काहीतरी माझी इज्जत वाढली आहे, ठीक आहे. सो काहीतरी नवीन वर्ड शिका, नवीन वोकॅबलरी शिका, and that's what I am going to teach you. प्रत्येक वेळी नाईस, ओल्ड, गुड, बॅड असे वर्ड नाही यूज करायचे, काहीतरी आहे ना ॲडव्हान्स वर्ड यूज करा, म्हणजे जेणेकरून तुमची इंग्लिश लँग्वेज अजून जास्त इम्प्रूव्ह वाटेल, ठीक आहे. चलो बघू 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 काय असतं यार, चला पाहू, ठीक आहे. बघा, बिग, बिग म्हणजे काय? मोठा. मला माहिती आहे बिग म्हणजे मोठा, पण जर तुम्ही बिगच्याच जागी जर ह्यूज वर्ड यूज केला, यार the building is huge, बिग कुणी म्हणतं भाई, the building is big. कुणी नॉर्मल अपरी छपरी ज्याला इंग्लिश थोडंफार माहिती तो इंग्लिश बोलून जातो की यार this is big, this is big. पण जर का तुम्हाला ॲडव्हान्स दिसायचं असेल, जर तुम्हाला तुमची ॲडव्हान्स लँग्वेज दाखवायची असेल तर तुम्ही हे काही वर्ड यूज करू शकता. सी, बिगला तुम्ही ह्यूज बनवू शकता किंवा इनॉर्मस. ओके, त्यानं खूप मोठं काम केलं, he has done very big work. ठीक आहे भाई, thank you so much. पण तुम्ही म्हटलं की he has done very enormous work, enormous work. Oh my God, enormous काय, समोरचा पण विचार करू यार असं काय केलं मी. ठीक आहे, सो हे काही वर्ड आहेत जे तुम्ही रिप्लेस करा, लिहून घ्या, try to make sentences. Okay, अजून स्मॉल कुणी म्हणतं भाई, the ant is small, the pen is small, his height is small. Small कुणी म्हणतं, पण स्मॉलच्या जागी जर का तुम्ही टायनी किंवा पेटाईट यूज केलं, पेटाईट फॉर एक्झाम्पल, तुम्ही म्हटले की यार तो खंबा खूप लहान आहे, मग the pole is very small. ठीक आहे, कोणी म्हणतं व्हेरी स्मॉल, पण तुम्ही म्हटले the pole is petite. ठीक आहे, म्हणजे ओ my God, petite हे काय असतं. ठीक आहे, सो अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे एक ॲडव्हान्स वोकॅबलरी तुमच्या माइंडमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा बोलू शकता. तुम्हाला माहिती आहे, फक्त एक तुमचा नवीन शब्द तुमच्या पूर्ण ऑराला, तुमच्या पूर्ण रिस्पेक्टला ग्रॅब करू शकतो. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, when I went to the interview in MNC, me multinational कंपनीमध्ये जेव्हा इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो त्यावेळेस सगळे माहिती सिलेक्शन माझं का झालं होतं, the main reason was I used advance vocabulary. ठीक आहे, समोरच्याला पण वाटलं पाहिजे की ज्याला आपण बोलतोय ना तो मच्युअर आहे यार, म्हणजे त्याला त्याची इंग्लिशची लँग्वेज खूप चांगली, इंग्लिशचं नॉलेज खूप बेटर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे वोकॅबलरीज पाठ करणं इम्पॉर्टंट. मी तुम्हाला सांगितलं होतं की भाई तुम्हाला वोकॅबलरीसुद्धा शिकवेल, शब्दसंग्रहसुद्धा शिकवेल. जर एका शब्दाच्या जागी जर तुम्हाला 4 शब्द माहिती आहे तर तुमचं इंग्लिशचं नॉलेज अजून जास्त वाढत असतं. ठीक आहे, then bad, oh my God, he is very bad, that is very bad idea. कोणी म्हणतं बॅड आयडिया, कोणी म्हणतं, पण बॅडच्या जागी तुम्ही हे म्हटले की यार that is very terrible idea. Terrible, what is terrible? ठीक आहे, टेरिबल म्हणजे काहीतरी एक नवीन वर्ड वाटतो. Awful, that is a awful idea, you have done a very awful act, तू खूप वाईट काम केलंस. तर बॅड कोणी म्हणतं, हॅपी कोणी म्हणतं, पण जॉयफुल तुम्ही म्हणू शकता, चेअरफुल म्हणू शकता. सॅड कोणी म्हणतं, I am very sad. Instead of sad you could say it, I am feeling very miserable. Okay, miserable or heartbroken, म्हणजे दुखी असतं, तुमचं दिल तुटलेलंच असतं भाई, प्रत्येक वेळी ब्रेकअप झालं तरच आपण सॅड असतो असं नाही आहे. हार्ट ब्रोकन म्हणजे मला वाईट वाटतंय कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल. फास्ट कुणी म्हणतं, पण फास्टच्या जागी तुम्ही रॅपिड किंवा स्विफ्ट म्हणू शकता. स्विफ्ट नावाची कार पण आहे. का कारला स्विफ्ट नाव दिलं? कारण फास्ट पळत असेल. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही फास्टच्या जागी रॅपिड यूज करू शकता. और तो काम खूप वेगानं करत आहे, he is doing work very fastly, तर फास्टलीच्या ऐवजी रॅपिडली म्हणा बाई, he is doing work very rapidly. Oh rapidly काहीतरी नवीन वर्ड आहे, तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी नवीन वर्ड आला. ठीक आहे, नंतर स्लो, स्लो म्हणजे हळू, तर प्रत्येक वेळी स्लो स्लो करणं इम्पॉर्टंट नाही आहे. तुम्ही स्लगिश म्हणू शकता की यार he is very sluggish person. Okay, he is very gradual person. Gradual म्हणजे सुद्धा ढिलाच माणूस होतो, ही तो खूप हळू काम करतो यार, तर त्या जागी तुम्ही ग्रॅज्युअल म्हणू शकता. ओके, किंवा स्लगिश म्हणू शकता. He is very sluggish man. ठीक आहे, तो खूप हळू माणूस आहे, खूप स्लो काम करतो यार. अशा प्रकारे तुम्ही तुमची वोकॅबलरी वाढवू शकता. प्रत्येक वेळी कमेंटमध्ये ब्युटिफुल ब्युटिफुल करणं इम्पॉर्टंट नाही आहे. तुम्ही काय यूज करू शकता? तुम्ही गॉर्जियस यूज करू शकता. You are looking very gorgeous. आणि मोस्टली ब्युटिफुल हे मुलींना म्हणतात, हँडसम हे आपण मुलांना मोस्टली आपण म्हणतो. ठीक आहे, सो प्रत्येक वेळी ब्युटिफुल नका करू, तिला म्हणा you are looking gorgeous, you are looking stunning, oh my god what a stunning look it's yours. किती सिम्पल आहे ना भाई, स्टनिंग, गॉर्जियस हे वर्ड लक्षात डोक्यामध्ये ठेवा, जेणेकरून तुम्ही पुढच्या वेळेस यूज करताना कामी येतील. ठीक आहे, नंतर अगली, कधी कधी अगलीसुद्धा आपण म्हणतो यार किती घाण आहे तो, किती घाण दिसतो असं म्हणायला नाही पाहिजे, पण तरीसुद्धा आपण वर्ड यूज करायचा तर अगली म्हणतो, he is very ugly person. तुम्हाला तर अगलीसुद्धा माहीत नसेल तर ट्राय अँड अगली म्हणजे काय तर अप्रिय, अगली म्हणजे आपण काय म्हणू शकतो, अगली म्हणजे खूप वाईट दिसण्यासाठी. ठीक आहे, ओके, सो अगली जागी तुम्ही यूज करू शकता अनअट्रॅक्टिव्ह और हिडियस. ओके, नंतर strong, I am very strong, कशाला I am very powerful म्हणा, I am very sturdy म्हणा, sturdy, I am very sturdy म्हणजे मी खूप ताकदवान आहे, I am very sturdy. मी स्वतःच जर तुम्हाला यूज केलं की यार I am very strong, कसं वाटतंय, आणि मी म्हटलं की I am very sturdy, तुम्ही विचारात पडलं ना की स्टडी काय आहे, बरोबर. सो अशा प्रकारे स्टडी म्हणजे स्ट्रॉंग, वीक म्हणजे fragile. Okay, fragile, for example खडू खूप वीक आहे म्हणजे फ्रजाईल आपण म्हणू शकतो, किंवा त्याचं हृदय ना खूप वीक आहे. ठीक आहे, एक सेकंड, असे प्रश्न नका विचारत जाऊ रे. मला प्रश्न आलाय सर माझं ब्रेकअप झालं त्याच्यामुळे माझं शिकण्यामध्ये मन लागत नाही आहे, मी तिच्याकडे वापस जाऊ का? अरे बाबा काय करू, उत्तर देऊ की नाही याचं? <laughs> भाई ठीक आहे, मी देऊन देतो उत्तर. जुना माणूस जर तुमच्या लाईफमध्ये वापस येत असेल तर please do not accept that person. मी का म्हणतोय, कारण सापाला किती जहर पाजा तो सापच असतो. जर त्याला पहिल्यांदा तुमची कदर नसेल, ठीक आहे, तर कदर नसेल म्हणून तो गेला, कदर असली असती तर तो थांबला असता. ठीक आहे, वापस जर का येऊ बघतोय म्हणजे त्याला तुमची व्हॅल्यू कळालेली आहे. आता तुम्हाला तुमची वेळ आहे सध्या की तुम्ही त्याला तुम्ही तुमची व्हॅल्यू सांगा. एनिवेज भावा इकडे लक्ष दे, काय हे इकडं लडकीबाजी करके घर नाही चलता. ठीक आहे, इकडे लक्ष दे, टॅलेंटेड हो, ब्रिलियंट हो, पर्सनॅलिटी वाढव, मग एक काय 100 तुझ्या मागं येतील. That is a reality, that is a fact. Anyways ठीक आहे, सो हॉट, ठीक आहे, हॉट म्हणजे काय, हॉट म्हणजे ते हॉट नाही आहे, ठीक आहे, त्यासाठी तुम्ही ब्युटिफुलचा यूज करू शकता. इथे हॉटचा वापर होतो गरम, की यार चहा खूप गरम आहे तर the tea is very hot, तर हॉटच्या जागी तुम्ही बॉइलिंग यूज करू शकता, the tea is very boiling or tea is boiling. ठीक आहे, ऑर कोल्ड, तर कोल्डला आपण फ्रीजिंग हा सुद्धा वर्ड यूज करू शकतो. For example the tea is freezing यार, or the ice is freezing.
Okay, water is freezing, पाणी खूप थंड आहे. अशा प्रकारे तुम्ही रिप्लेस करू शकता या वर्डला या वर्डमध्ये. ओके, या वर्डला या वर्डमध्ये, जेणेकरून तुमची लँग्वेज, तुमचा जो रिस्पेक्ट आहे, तुमचे जे मेमरी आहे ती अजून शार्प होईल. ठीक आहे, सो प्लीज या प्रत्येक शब्दापासून काही ना काहीतरी 2 किंवा 3 सेंटेन्सेस तरी तयार करा, जेणेकरून फ्युचरमध्ये तो तुमच्या लक्षात राहतील. ओके, चलो let's go further. आता अजून एक गोष्ट, हे जे ॲडजेक्टिव्ह आहेत हे सांगतात काय काय. ठीक आहे, मी म्हटलं की यार this is a red pen, तुम्हाला माहिती हे रेडसुद्धा ॲडजेक्टिव्ह झालं. यार कसं काय का? कारण रेड ना विशेष माहिती सांगितलं ना पेनबद्दल, बरोबर, त्याच्यामुळे रेडसुद्धा एक ॲडजेक्टिव्ह झालं. म्हणजे कलरसुद्धा ॲडजेक्टिव्ह असू शकतो. तेच आपण बघणार आहे की कोणकोणते ॲडजेक्टिव्ह जे आहेत हे तुम्हाला काय काय सांगतात. चला बघू काय काय सांगतात बघूया. सगळ्यात पहिले ॲडजेक्टिव्ह तुम्हाला साईजसुद्धा सांगू शकतात. फॉर एक्झाम्पल यार आत्ताच आपण मागू एक्झाम्पल पाहिलं की यार the car is very big, okay, the car is very enormous. Okay, so काय, she has a small hand. See, हे स्मॉल काय झालं म्हणजे तिच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणी सांगितली, या स्मॉलनं सांगितली, त्याच्यामुळे हा ॲडजेक्टिव्ह झाला. स्मॉल म्हणजे काही साईज आहे, तर तुमच्या या ॲडजेक्टिव्हनं तुम्हाला साईजसुद्धा small, big, okay, tiny, okay, अशा प्रकारे साईजसुद्धा तुमचे ॲडजेक्टिव्ह सांगू शकतात. नेक्स्ट काय, शेप, आकार. हे तुमचे ॲडजेक्टिव्ह जे आहेत ते आकारसुद्धा सांगतात. For example the ball is round, म्हणजे या बॉलबद्दल एक्स्ट्रा माहिती कशी कोणी सांगितली, राऊंड या शब्दाला सांगितली. जो बॉल आहे तो कसा आहे, तो राऊंड आहे, त्याच्यामुळे कोणताही आकार सुद्धा तुमचा किंवा कोणताही शेप सुद्धा तुमचा ॲडजेक्टिव्ह असू शकतो. नेक्स्ट एज, एज म्हणजे काय, वय. ठीक आहे, वय सुद्धा. For example this is an old book, यार ते खूप जुनं बुक आहे, म्हणजे आता पुस्तकाचं वय नसतं पण एक टाईम असतो ना यार. ठीक आहे, टाईम असतो म्हणजे एक काळ निघून गेलेला आहे, म्हणजे खूप वेळ झालेला आहे. सो ओल्ड, न्यू हे तुमचे एज झाली एखाद्या गोष्टीची, त्याच्यामुळे तुमचा जो ॲडजेक्टिव्ह आहे हे एजसुद्धा सांगतं. Okay, next number. Okay, I have 4 pen, माझ्याकडे 4 पेन आहेत, तर माझ्याकडचा जो पेन आहे त्याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणी सांगितली, 4नं सांगितली, 4नं सांगितली, त्याच्यामुळं 1, 4, 3 नंबर्स जे असतात ते सुद्धा तुमचे ॲडजेक्टिव्ह होऊ शकतात. ठीक आहे, चलो नेक्स्ट ओरिजिन. ठीक आहे यार, एखाद्या गोष्टीचं ओरिजिन, फॉर एक्झाम्पल चायनीज खायला जाऊया, let's go to eat Chinese, काहीतरी खायला जायचं आहे, त्याच्याबद्दल कोणी एक्स्ट्रा सांगितलं, चायनीजनं सांगितलं. फूड, चायनीज फूड, त्या फूडबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणी सांगितली, चायनीजनं सांगितली. So Chinese would be your origin. ठीक आहे, ते सुद्धा तुमचं ॲडजेक्टिव्ह होऊ शकतं की यार मी साऊथ इंडियन कुर्ता घातला, भाई कुर्त्याबद्दल एक्स्ट्रा कोणी सांगितलं, साऊथ इंडियननं. So South Indian would be your adjective guys. ठीक आहे, किती सिम्पल आहे यार, ॲडजेक्टिव्ह जास्त काही हार्ड पार्ट नाही आहे, फक्त काय मोस्ट इम्पॉर्टंट आहे की ॲडजेक्टिव्ह तुमच्या डोक्यात राहिले पाहिजे. ठीक आहे, आणि काहीतरी नवीन नवीन ॲडजेक्टिव्ह यूज करा, नवीन नवीन यूज करा. ओके, then नेक्स्ट आहे material. For example, I have a plastic bag. माझ्याकडे प्लास्टिकची बॅग आहे. सो तुमच्याकडे जी बॅग आहे त्या बॅगेबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणी सांगितली? ती सांगितली तुमच्या प्लास्टिक वर्डनं. त्याच्यामुळे plastic is your material and it's your adjective. For example, he has a wooden table. त्याच्याकडे लाकडी टेबल आहे. टेबलबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणी सांगितली? लाकडी या वर्डनं सांगितली. त्याच्यामुळे वुडन is your adjective, विशेषण. ठीक आहे. नेक्स्ट कलर. कलरसुद्धा ॲज I told you सगळ्यात पहिले की भाई I have a red book, माझ्याकडे लाल पुस्तक आहे. सो पुस्तकाबद्दल एक्स्ट्रा माहिती कोणी सांगितली? रेडनं सांगितली. त्याच्यामुळे रेड हा झाला तुमचा adjective. Am I clear guys? किती सिम्पल आहे यार. ओके, नेक्स्ट क्वालिटी. एखाद्या गोष्टीची क्वालिटी यार, this is very super glue. त्या ग्लू म्हणजे काय? डिंक. सो डिंकाची क्वालिटी कोणी सांगितली? सुपर या वर्डनं सांगितली. त्याच्यामुळे सुपर हे झालं तुमचं ॲडजेक्टिव्ह. सो हे जे तुमचे ॲडजेक्टिव्ह आहे ते काय काय सांगतात हे नीट लक्षात घ्या. हे जे ॲडजेक्टिव्ह आहे तुमचं साईज सांगतात, शेप सांगतात, एज सांगतात, नंबर सांगतात, ओरिजिन सांगतात. ठीक आहे. अजून काय सांगतात तर मटेरियल सांगतात, कलर सांगतात, क्वालिटी सांगतात. ठीक आहे. तुम्ही याच्यापासून सेंटेन्स तयार करा. सेंटेन्स तयार करसाल तर तुम्हाला ॲटोमॅटिक समजून जाईल. ओके, चलो नेक्स्ट. आता काय असतं माहिती का, प्रत्येक ॲडजेक्टिव्हला घ्यायचं एक ऑर्डर असते. उदाहरणार्थ एका सेंटेन्समध्ये खूप ॲडजेक्टिव्ह येऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडं लाल आणि लांब साडी आहे. माझ्याकडं लाल आणि लांब साडी आहे. आता या साडीबद्दल एक्स्ट्रा माहिती कुणी सांगितली? लांब आणि व्हाईट. ठीक आहे, या दोन शब्दांना सांगितली म्हणजे काय, दोन ॲडजेक्टिव्ह आले. मग व्हाईट पहिले घ्यायचं की लॉंग पहिले घ्यायचं? तर याचं एक हे असतं, एक सूत्र असतं. काय सूत्र आहे? सी, हे सूत्र आहे तुमचं. ठीक आहे, कोस्टाश कॉम्प नावाचं एक सूत्र आहे, लक्षात ठेवा. हा वर्ड लक्षात ठेवा. काय वर्ड आहे हा? QOSTASHKOMP. ठीक आहे, जे तुम्हाला मी मागं आता काय काय सांगतं ॲडजेक्टिव्ह हे सांगितलं, त्याच्या अकॉर्डिंगच हे एक सूत्र आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले क्वालिटी, ठीक आहे, मग ओरिजिन, मग हे असं पुढं पुढं आपण बघूया काय काय सांगतं. चलो बघूया. सगळ्यात पहिले काय घ्यायचं तर जर समजा एकाच सेंटेन्समध्ये दोन किंवा त्यापेक्षा अधिक ॲडजेक्टिव्ह आले, विशेषण आले. उदाहरणार्थ तो पांढरा हुशार आणि उंच मुलगा आहे. तो पांढरा हुशार उंच हे तीन वेगवेगळे ॲडजेक्टिव्ह आले. मग कसं सेंटेन्समध्ये ॲड करायचं? सगळ्यात पहिले घ्यायचं क्यू. काय घ्यायचं? क्यू. क्यू म्हणजे काय? क्वालिटी, म्हणजे टू ऑर सेव्हरल, मेनी, हे क्वालिटी असते. ठीक आहे, मग ओपिनियन, मग साईज, साईज म्हणजे आकार, temperature, age, shape, colour, condition, origin, material, purpose. अशा हिशोबाने तुम्हाला असं समजा की ऑर्डर असते. सी, मी तुम्हाला सांगतोय, याला जास्त सिरियस नाही घेतलं तरी चालेल. मी एक एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतोय. ॲडजेक्टिव्ह हा पार्ट समजला ना, that is enough. जर तुम्ही बेसिक शिकत आहात तर तुम्हाला हे समजणं इतकं इम्पॉर्टंट नाही आहे. तुम्हाला ॲडजेक्टिव्ह जरी समजलं, that is completely enough. Okay, चला बघूया, तरी समजून घ्या. जर एका वाक्यामध्ये दोन किंवा जास्त ॲडजेक्टिव्ह आले, विशेषण आले, तर त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागतं? तर त्यावेळेस तुम्हाला याच्या हिशोबानं तुम्हाला लावावं लागतं. एक्झाम्पल बघूया. चलो आगे एक्झाम्पल भी है बघा. ओके, काय आहे की I have large white 4 plastic chair. Sentence काय? I have, माझ्याकडे आहे, लार्ज व्हाईट 4 प्लास्टिक, हे चार विशेषण आले. कशाबद्दल? या चेअरबद्दल. चेअर कशी आहे? चेअर लार्ज आहे, व्हाईट आहे, चार आहे, प्लास्टिक आहे. आता कशा प्रकारे या सेंटेन्सला मॅनेज करणार? तर सगळ्यात पहिले बघा, आपण शिकलो होतो इथे, काय शिकलो होतो? सगळ्यात पहिले क्वांटिटी घ्यायची. सी, तुम्ही तर क्वांटिटी घेतली बाई. काय क्वांटिटी बघा, I have 4 large white material. ठीक आहे, आता कशा प्रकारे लावणार? सी, मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, याच्यामध्ये बघा सेंटेन्स कसं लागलं, I have 4 म्हणजे 4, म्हणजे हे आलं तुमचं क्वांटिटी, नंतर साईज, नंतर कलर आणि नंतर मटेरियल. ठीक आहे, QSCM या हिशोबानं आपण लावलं. बघा आता बघा, क्यू सगळ्यात पहिले क्यू, एस, सी आणि एम आलं. अशा प्रकारे तुम्हाला या ऑर्डरनं जे आहे ते ॲडजेक्टिव्ह लावावे लागतात. ट्राय करा अजून असे सेंटेन्सेस तुमच्याकडे कोणकोणते असतील. ठीक आहे, आपण एकदा क्विक रिकॅप रिवाईज करून घेऊया. ॲडजेक्टिव्ह आपण शिकलो आणि ॲडजेक्टिव्हमध्ये आज आपण शिकलो की कोणकोणते ॲडजेक्टिव्ह असतात. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, तर नाव आणि सर्वनाम यांच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती सांगणारे काही एक विशेषण असतं, विशेष नाम असतं, त्याला आपण ॲडजेक्टिव्ह म्हणतो. ठीक आहे, आणि त्याच्यासोबतच तुम्ही वेगवेगळे एक वोकॅबलरी म्हणून कॉमन ॲडजेक्टिव्ह यूज करण्यापेक्षा काहीतरी नवीन ॲडजेक्टिव्ह यूज करा, जेणेकरून ते तुमच्या फ्युचरमध्ये एक बेनिफिशियल होईल. Am I clear? तर अशा प्रकारे आपण हे ॲडजेक्टिव्ह शिकलो. I hope तुम्हाला समजलं असेल. वेगवेगळे ॲडजेक्टिव्ह तुम्ही तुमचे काढा, त्याच्यापासून सेंटेन्स तयार करा आणि try to understand the concept. ठीक आहे, उद्या लेसन नंबर 10मध्ये आपण एक अजून नवीन लेसन शिकूया, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट टॉपिक शिकवणार आहे, which will be article. Article काय असतं हे तुम्हाला मी उद्या शिकवणार आहे. So please stay tuned. Subscribe करा चॅनलला जर का केलं नसेल. मला 100 लाईक पाहिजे या व्हिडिओवर. ठीक आहे, मग मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेल. Okay, thank you so much. मी व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन व्हॉट्सअपचा ग्रुपला जॉईन करा. ठीक आहे, जेणेकरून आमचे जे काही फ्युचरचे व्हिडिओज असतील सगळे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि तुम्ही तुमची पर्सनॅलिटी ग्रो अप करू शकाल. Okay, thank you so much for being here. आमच्या इंस्टाग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. Thank you so much for being here. उद्या वापस भेटूया लेसन नंबर 10मध्ये. बाय.